महापालिका निवडणुकीचे महायुद्ध, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत.
Maharashtra Vruttdarshan News प्रस्तुत महापालिका निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 7मध्ये. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या पॅनलची या ठिकाणी रॅली सुरू आहे. मोठं शक्ती प्रदर्शन करत ही रॅली या ठिकाणी समतानगर परिसरातून या ठिकाणी निघते. आपल्याला बोलण्यासाठी या ठिकाणी स्वातीताई खाडे आहेत. ताई, काय सांगाल, तुमच्या या पदाच्या जोरावर किंवा तुम्ही या ठिकाणी आता पूर्ण 1 ते 20 प्रभागामध्ये फिरताय, मात्र प्रभाग 7चं कसं चित्र आहे?
प्रभाग 7चं चांगलं चित्र आहे. आपलं पॅनल पूर्णपणे निवडून येणार असं सकारात्मक तरी चित्र आत्ता दिसायला लागलेलं आहे आणि काय प्रतिसाद चांगला आहे सगळ्यांचा.
प्रभाग 7 मधले साधारण 55 गणपती मंडळांनी जाहीरपणे या ठिकाणी तुमच्या पॅनलला पाठिंबा दिला आहे.
चांगली गोष्ट आहे, मग विरोधक कुठं म्हणायचं, सगळ्यांनी पाठिंबा दिला ना आपल्याला.
काय सांगाल, कशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही या वार्डामध्ये तुम्ही वेळ देताय, पूर्ण खाडे फॅमिलीने या ठिकाणी पूर्ण ताकदपणा लावले, कशा प्रकारे तुम्ही या सगळ्या निवडणुकीकडे बघताय?
पॉझिटिव्हच बघतोय, कारण पप्पांच्या विकास कामातून खूप कामं झालेली दिसत आहेत मिरजमध्ये. त्यामुळे पप्पांच्या विकास कामावर आणि आपले जे महापौर ताई आहेत त्यांनीही खूप त्यांच्या भागामध्ये कामं केलेली आहेत आणि छोटी मोठी जी कामं राहिलेली आहेत, जर भाजप पक्ष पॅनल टू पॅनल निवडून आलं तर मिरज शहराचा विकास व्हायला वेळ नाही लागणार. आणि प्रभाग 7मध्ये तर पॉझिटिव्ह वातावरण आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या चाललेल्या आहेत आणि आपल्या लोकांचा प्रतिसाद पण चांगला आहे आणि तुम्ही म्हणाल तसं मंडळांनी पण आपल्याला पाठिंबा दिला आहे. तर एकंदरीत चित्र बघता प्रभाग 7मधलं वातावरण चांगलं दिसतंय.
तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद कसा मिळत आहे?
प्रतिसाद छान मिळायला लागला आहे, सगळी खुश आहे ते आणि येणार म्हणजे कमळच येणार.
भाभी, तुम्ही काय सांगाल, या ठिकाणी आता तुम्ही प्रचारामध्ये फिरताय, सर्व जाती धर्माचे लोक तुमच्या या ठिकाणी रॅलीमध्ये आहेत, तुम्हाला येऊन पाठिंबा द्यायला आले आहेत, कशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढवता?
मी भानु मुसा जमादार बोलते. सबका साथ सबका विकास, सब जने मेरे साथ रहना, सब जने मेरे को वोट देना, ये मेरा सबका कळकळी का विनंती आहे.
तुम्ही काय सांगाल की लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
मला लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. सगळेजण सांगायला कमळ कमळ कमळ, हे कमळ हे निवडून येणार, हे सगळ्यांचं मत आहे.
गणेश, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी विकास केला, तुम्हाला या ठिकाणी संधी या मागच्या वेळा दिली होती लोकांनी, आता या ठिकाणी तुम्ही कोणत्या मुद्द्यावर निवडणूक लढवत आहात आणि कसा लोकांचा प्रतिसाद मिळतो?
हे लोकांचा प्रतिसाद हा खूप छान आहे. लोकांचा प्रतिसाद खूप छान आहे. विरोधक हा कुठं प्रचारात पण दिसत नाही आहे, पण विरोधक धाबेदानाचा हा विषय नाही, त्यांना धाबेच राहिला नाही तर दानांचा विशेष काय राहिलेला नाही आता. त्यामुळे प्रचंड लोकांचा प्रतिसाद आणि आमचं पॅनल टू पॅनल मतदान, पॅनल टू पॅनल निवडून येईल.
आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या फंडातून या ठिकाणी विकास काम झाले असं गणपती मंडळाने जाहीर केलं आहे. गणपती मंडळ असेल, दुर्गामाता मंडळ असेल किंवा इतर जे जाती धर्मातली जी लोक आहेत ते तुम्हाला पाठिंबा देतात, काय सांगाल?
नाही, जे सुरेशभाऊ खाडेंच्या माध्यमातून जे गेले 7 वर्षे जे कामगिरी झाली आणि चारी नगरसेवक पूर्वी जे होते त्यांच्या माध्यमातून कामं झाली आहेत, हा त्यामुळं पूर्ण गणेश मंडळ आपल्या पाठिंबा देत आहे.
काय सांगाल की या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
एक नंबर आहे प्रतिसाद सगळ्या भागात.
काय सांगाल, माजी महापौर म्हणून तुम्ही या ठिकाणी काम केलं आहे आणि ह्या वार्डामध्येही प्रतिनिधित्व तुम्ही केला होता, आता लोकांमध्ये जात असताना काय लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
मी पहिल्यांदा सर्व वॉर्ड नंबर 7 मधील मतदार बंधू भगिनींना नम्र आव्हान करते, विनंती करते की गेल्या 7-7.5 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या भागामध्ये जो मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे आणि त्याच जोरावर आज ही जनता पूर्णपणे आमच्या पाठीशी आहे. गेली अनेक वर्ष नगरसेवक म्हणून आम्ही ह्या भागाचा विकास केलेलाच आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यानंतर आमचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात आमच्या वार्डाला निधी मिळाला आणि म्हणूनच आज जी तुम्ही म्हणताय की अनेक जी गणपती मंडळं आहेत, दुर्गामाता मंडळं आहेत, अनेक विविध समाजाचे संघटना आहेत, समाज बांधव आहेत, ते उघडपणे पाठिंबा देताना तुम्हाला दिसत आहेत. कारण त्यात शंकाच नाही आहे, त्यांना माहिती आहे विकास कोण करणार आहे, आज विकास कशा पद्धतीनं चाललेला आहे, आज सर्वांच्या सुखदुःखामध्ये कोण सहभागी होतंय, सर्वांच्या हाकेला कोण धावून येतंय, तर भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार असे आहेत की आपल्या हाकेला धावून येणार आहेत. लोक काय विचार करतात की आपल्याला अडीअडचणीला उभा राहणारी माणसं या वार्डामध्ये निवडून आली पाहिजेत, आपल्या वेळेला धावून येणारी माणसं ह्या वार्डामध्ये निवडून आली पाहिजेत, आपलं एखादं काम सांगितलं तर ते काम झालं पाहिजे. अशा दृष्टिकोनातून नागरिक आज विचार करताना दिसत आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया मी ऐकते आहे, तर प्रतिक्रिया देत असताना त्यांचा जोर एवढाच आहे की आमच्या हाकेला येतात, आमची सांगितलेली कामं करतात, आमच्या वेळेला पडतात. अशाच नगरसेवकांना आम्ही ह्या भागामध्ये निवडून देणार आहे. आज शासन मोठ्या स्तरावर विविध योजना आणते, भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे राज्यात आणि देशात, तर ह्या ठिकाणी सुद्धा भारतीय जनता पार्टीचंच सरकार आलं पाहिजे अशी ठाम भूमिका वार्ड नंबर 7 मधल्याच नव्हे तर एकंदरीत महानगरपालिका क्षेत्रातल्या नागरिकांची आहे.
तुम्ही काय सांगाल या ठिकाणी प्रभाग 1 ते 20मध्ये 7 नंबर सोडला तर अनेक प्रभागामध्ये काही लोक उघड यायला तयार नाहीत, काही मंडळ उघड यायला तयार नाही, मात्र प्रभाग 7मध्ये जे कोणी आहे ते उघडपणे तुम्हाला पाठिंबा देताना दिसत आहेत.
भाऊंच्या माध्यमातून या भागात प्रभागात झालेला विकास असेल आणि मंडळं उघड येण्यामागची कारणं अशी आहेत की या सर्वांना विश्वास आहे, हे जे अधिकृत उमेदवार चार्ज दिलेत हे आपल्यासोबत भक्कम पाठीशी उभे राहणार आहेत. या उद्देशानं सर्वांनी उघडपणे याला सुरुवात केलेली आहे आपल्या या भारतीय जनता पार्टीच्या सोबत येण्यास. कारण इथं कोणत्याही जाती धर्माचा विषय नसून सर्वांना सोबत घेऊन चालण्यासाठी विकासासाठी सर्वांचं एक नियोजन झालेलं आहे. त्या माध्यमातून सर्व मंडळं असतील, इतर समाजातील सर्व लोकं असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, या सर्वांनी मोठ्या प्रमाणात या भागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठाम उभं राहण्याचा एक निर्धार केलेला आहे.
ताई, जातात एक शेवटचा प्रश्न. आता तुम्ही प्रत्येक प्रभागामध्ये फिरताय, शेवटचे 2 दिवस म्हणजे अधिकृत प्रचार करायची वेळ आहे, कशा प्रकारे आता खाडे फॅमिली कशा प्रकारे जोर लावून काम करणार आहे?
आम्ही घर टू घर जातोय, जिथं नाराजी आहे तिथं जास्त फोकस केला आहे, बायकांवरती जास्त. म्हणजे आता प्रभाग नंबर 2 असेल, 3 असेल किंवा 1 असेल, तिथं पप्पांच्या, माझ्या आईच्या बैठकी वारंवार लागतात आहेत आणि तिथला जो प्रॉब्लेम आहे तो खोडून काढायचा प्रयत्न आम्ही सगळे करतो. आणि बाकी 20 प्रभाग असेल तो पण आता थोडाफार पॉझिटिव्ह झालेला दिसतोय. 7मध्ये तर विरोधकच नाही आहेत. बाकी सगळा प्रचार सांगलीमध्ये पण थोडंसं चांगलं वातावरण आहे काय काय प्रभागांमध्ये. आता ते सगळे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ते पण प्रभाग निघून म्हणजे मायनस प्लस असेल ते पण सगळं पॉझिटिव्ह होताना दिसतंय. आता प्रभाग 8मध्ये पण एक रॅली होती, तिथं थोडं विचार केला असता तिथला पण थोडा निगेटिव्ह भाग होता, तो पण पॉझिटिव्ह झाला असं मला सांगण्यात आलं. असं एकंदरीत भाजपचं वातावरण चांगलं दिसतंय.
प्रभाग क्रमांक 7मध्ये मोठं शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी ही भारतीय जनता पार्टीच्या पॅनलची या ठिकाणी प्रचार रॅली सुरू आहे. 4 या ठिकाणी उमेदवार आहेत. मोठं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून करण्यात येत आहे आणि ही रॅली सुरू आहे. एकंदरीत या ठिकाणी आपण आता प्रभाग क्रमांक 7मध्ये होतो आणि प्रभाग क्रमांक 7मधील भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी शक्ती प्रदर्शन सुरू आहे आणि यांनी चांगला जोर लावलेला आहे. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, Maharashtra Vruttdarshan न्युज, मिरज.